एक तासभर नवऱ्याशी चांगल्या गप्पा मारल्या ना की तिथून पुढे भांडणं हमखास आहेत. आमचं तर तसंच असतं. त्यामुळे आजचा दिवस तर माझा खूप वाईट गेलेला आहे. सकाळपासून मी काहीच काम केलं नाही आणि दूध आता आमच्या घरचं संपलेलं आहे, त्यामुळे विकत एक लिटर दुधामध्ये सगळं काही भागवावं लागतं. तुझं माझं जमेना आणि तुझ्यावाचून करमेना अशी आमची गत आहे. संध्याकाळच्या टायमिंगला चहा वगैरे घेतला आणि त्यानंतर आम्हाला जायचं होतं बाहेर एका ठिकाणी. आमची ही काय तासा तासाला सुद्धा अशी भांडणं सुरू असतात. तुमच्यामध्ये असं होतं का? मला कमेंट करून नक्की सांगा. तर संध्याकाळच्या टायमिंगला थोडंसं बाहेर जाऊन आलो आणि रोज रोज स्वयंपाकात काय बनवावं हे एक मोठं टेन्शन असतं. उद्या भाजीत काय करायचं हा सुद्धा आधीच विचार करून ठेवावा लागतो. त्यामुळे उद्यासाठी मी हे छोले भिजत घातले. आणि परवा दिवशी आम्ही देवाला गेलो होतो ना, तिथूनच हा धूप मी घेऊन आले होते. तर म्हटलं चला आज हा धूप लावून बघूया त्याचा वास कसा येतोय ते. देणारे तर आपल्याला सांगतातच की खूप छान वास आहे घेऊन जा, पण लावल्यानंतरच आपल्याला समजतं. तर छान वास आहे या धूपचा सुद्धा. संध्याकाळची दिवाबत्ती वगैरे करून घेतली आणि आजच्या स्वयंपाकाला लागले. आता आज काय बनवायचं तर म्हटलं चला आज सोयाबीनची भाजी बनवूया. आता ही विळी आहे ती चेंज करायला आली आहे माझी, पण व्यवस्थित कट होतं याच्यावरती, त्यामुळे मी दुसरी नाही घेतली. भाजीचं वाटण वगैरे करून घेतलं आणि सोयाबीनची भाजी बनवताना त्याला मी पिळून घेते आणि नंतर थोडंसं तेल मीठ घालून व्यवस्थित भाजून घेते. असं केल्यावर ना त्याची टेस्ट एकदम छान येते. आमचा अभि आज मामाच्या घरी जेवण करून आला होता. भाजी तर आजची खूप मस्त झाली होती. आज रविवार आहे त्यामुळे भाज्या सुद्धा विकत आणल्या होत्या, त्या साफ करून ठेवल्या आणि खूप जास्त माळवं तर ना भाजीवाल्यांकडे येतच नाहीये. असाच होता आजचा दिवस. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.